जय जय रघुवीर समर्थ. कर्म करत राहावे, कारण त्याचे फळ कधी ना कधी नक्कीच मिळत असते. हा विश्वास ठेवून समर्थांची भक्ती करणारे दास नेहमीच संकटातून मार्ग काढतात, असं दासांचं ठाम मत आहे. मित्रांनो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आयुष्यात काहीही घडलं, चांगलं घडलं किंवा वाईट घडलं तरी एकच गोष्ट मनाशी पक्की धरायची, बघू समर्थ आहेत, समर्थ नक्कीच सर्व काही ठीक करतील, हेही दिवस निघून जातील. मित्रांनो, समर्थांचं नामस्मरण मनोभावे करत राहा, नक्कीच तुम्हाला योग्य मार्ग दिसेल. आणि तुमच्या मनात जर खरंच समर्थांवर श्रद्धा असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय सद्गुरू टाईप करा. काही लोकांची विचारसरणी इतकी खालची असते की चांगल्या लोकांचा आदर, चांगले नातेसंबंध किंवा चांगले नाव त्यांना पाहवतच नाही. म्हणून हे लोक अशा अफवा पसरवतात की लोकांच्या मनात त्या व्यक्तीविषयी चुकीचं मत तयार व्हावं, त्याचं नाम बदनाम व्हावं आणि चांगले संबंध तुटावेत. पण आपल्याला आणि आपल्या समर्थांना हे माहिती असतं की आपण कसे आहोत आणि आपण कोण आहोत. म्हणून कोणी काहीही बोलू दे, चुकीचं आपल्याबद्दल पसरवू दे, ज्यांना चांगलं समजायचंय ते खोट्या गोष्टींवर कधीच विश्वास ठेवणार नाहीत आणि ज्यांना वाईट समजायचंय ते काहीही एकूण वाईटच समजतील. पण लक्षात ठेवा, समर्थांना सगळं काही माहीत आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. काही नाती आपल्या आयुष्यात खूप खास असतात. आपण ती जपताना आपलं सर्वस्व देतो, वेळ देतो, काळजी करतो, आपलं प्रेम देतो, समर्पण देतो, विश्वास देतो. पण दुसऱ्या बाजूने तितकंच उत्तर आपल्याला मिळेल असं नाही आणि मग उरतात फक्त आणि फक्त कारणे. मित्रांनो, या जगात दोन प्रकारचे लोक असतात. काही जण त्यांच्या स्वार्थासाठी आपला वापर करून घेतात, तर काही जण निस्वार्थ प्रेम करत असतात. या दोघांमधला फरक आपल्याला ओळखता आला पाहिजे आणि जर का आपल्याला या दोघांमधला फरक ओळखता आला तर आपली अनेक नाती तुटण्यापासून वाचू शकतात. पण दुर्दैवाने हा फरक अनेकांना उमगत नाही. म्हणूनच लोक कधी कधी काचेला हिरा समजून बसतात आणि खऱ्या हिऱ्यापासून दुरावतात. म्हणून खरं आणि खोटं यामधला फरक ओळखायला शिकायलाच हवा. काही लोक असे असतात जे आपल्याबद्दल खोटं बोलून, अफवा पसरवून आपली बदनामी करतात. अशा लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देण्यापेक्षा आपण आपल्या समर्थांवर विश्वास ठेवायला हवा. हेच लोक दुसऱ्यांच्या मनात आपल्याबद्दल गैरसमज निर्माण करतात, पण त्यांची वृत्ती आणि विचार किती गलिच्छ आहेत हे त्यांच्या वागण्यातून दिसत असतं.
मित्रांनो, ते स्वतःला कितीही पवित्र समजत असले तरी त्यांची कृती आणि चारित्र्य वेगळं सांगतं. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, लोक कितीही खोटं बोलले, तुमची बदनामी केली तरी फरक पडू द्यायचा नाही, कारण तुमचं खरं चारित्र्य, तुमचा स्वभाव आणि तुमचं वागणं समर्थांना चांगलंच माहीत आहे. त्यामुळे खोट्या नाटकांमध्ये कधीच अडकू नका. दुसऱ्यांनी काहीही बोलू द्या, आपलं चांगलं वागणं आणि आपला प्रामाणिकपणा यावर लक्ष केंद्रित करा, कारण शेवटी दुसऱ्यांनी पेरलेलं खोटं त्यांच्या स्वतःवरच उलटतं. या जगात काही ना काही उणीवा ह्या प्रत्येकामध्येच असतात, पण दोन गोष्टी फार मौल्यवान आहेत, एक प्रामाणिकपणा आणि दुसरी एकनिष्ठता. मग ते प्रेम असो, श्रद्धा असो किंवा भक्ती असो, ती आपण एकच ठेवावी. मित्रांनो, सांगणारे खूप जण असतात, पण अभिमान बाळगा की आपण फक्त आपल्या समर्थांवर निष्ठावान आणि प्रामाणिक आहोत. हीच आपली खरी ताकद आहे. मित्रांनो, कमळ आणि त्याचे पाने नेहमीच पाण्यातच वाढतात, पण तरीही त्या पाण्याचा एक थेंब सुद्धा स्वतःवर टिकू देत नाहीत. पाण्यात राहूनही ते पाण्यात मिसळत नाहीत. त्याचप्रमाणे आपणही संसारात राहून संसाराशी अलिप्त राहायला शिकलं पाहिजे. संसारात राहूनही आपल्यात परमार्थिक वैराग्य असलं पाहिजे. मित्रांनो, सुखदुःख हे संसाराचा अविभाज्य भाग आहेत. या सुखदुःखांना न घाबरता, न कंटाळता आपण समर्थांच्या नामस्मरणात, त्यांच्या विचारात मन रमवायला हवं. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, समर्थ आपल्याला नेहमीच भरपूर देतात, पण काही लोकांना आपल्या संपत्तीचा इतका गर्व होतो की ते निसर्गचक्र विसरून जातात. पैशाच्या माजात ते तर गरीब लोकांना तुच्छ लेखतात, त्यांची मानहानी करतात. काहींना आपल्या शारीरिक ताकदीचा गर्व असतो, मग ते गरीब साध्याभोळ्या लोकांना दबवून टाकतात. काहींना तर आपल्या सौंदर्याचा माज असतो, ज्यामुळे साधारण दिसणाऱ्यांना ते नेहमी कमी लेखत असतात. तर काही जण आपल्या ज्ञानाचा गर्व बाळगून चातुर्याने इतरांना लुबाडत असतात. पण हे निसर्गाचं चक्र आहे, ते फिरणारच आहे आणि तो परमेश्वर तो नेहमी फिरवतच राहतो. आज जे तुमच्याकडे आहे ते उद्या दुसऱ्याजवळ जाऊ शकतं. बाजी पलटायला काहीच वेळ लागत नाही. देवाला क्षणात लायकी दाखवता येते. आज तुम्ही ज्यांच्यावर हसता तेच उद्या तुमच्यावर हसू शकतात. समर्थ म्हणतात, आज जे अंधारात आहेत, ज्यांच्यावर जग हसत आहे, त्यांच्या आयुष्यात उजेड येणारच. काळ त्यांच्या बाजूने उभा राहणार आणि तो काळ आणण्याचं सामर्थ्य आमच्या समर्थांमध्ये आहे. म्हणूनच आम्हाला कशाचीही भीती वाटत नाही. आमचा विश्वास फक्त समर्थांवर आहे. श्री सद्गुरू आपल्या कृपेने ज्याला आशीर्वाद देतात त्याला हरिहरादी देवता सुद्धा वंदन करतात. काळही त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. काम, क्रोध, विकार त्यांना शरण येतात आणि रिद्धी सिद्धी सुद्धा त्यांच्या घरी पाणी भरतात.
समर्थांच्या कृपेमुळे आपल्या जीवनात असे काही अद्भुत क्षण येतात जे सौभाग्य प्राप्त करून देतात आणि दासांना मोक्षाचा मार्गही खुला करतात. मित्रांनो, गैरसमज आणि राग हे असे विषय आहेत की ते एका दिवसात सुरू होऊन कितीतरी वर्ष टिकलेली नातीसुद्धा एका क्षणात मोडून टाकू शकतात. म्हणूनच कोणालाही पूर्ण ओळखल्याशिवाय त्याची जवळीक करू नये आणि नात्यात गैरसमज निर्माण होऊ नयेत याची काळजी घ्यावी. कधी चुकून काही गैरसमज झाला तरी राग न धरता त्यावर तोडगा काढावा, पण ते नातं तोडायला नको. खरं तर गैरसमज हे इतकं मोठं भांडं आहे की अनेक चांगली माणसं आपण यात हरवून बसतो. पण लक्षात ठेवा की या जगात कोणीच परिपूर्ण नाही. खरं खोटं समजून घ्या, चुकांना माफ करायला शिका, स्वतःही माफी मागा आणि स्वतःचा राग बाजूला ठेवा. या छोट्या छोट्या गोष्टी जर का आपण आपल्या आयुष्यात अंमलात आणल्या तर आपल्या आयुष्यात खूप मोठा बदल घडू शकतो. मित्रांनो, समर्थांवर निस्सीम श्रद्धा ठेवा. आपण मंदिरात जातो तेव्हा काही ना काही मागण्याचं कारण आपल्याकडे असतंच, पण एखाद्या दिवशी काहीही न मागता, काहीही अपेक्षा न ठेवता केवळ भक्तिभावाने दर्शन घ्या. सगळे संसार, नातीगोती, चिंता क्षणभर विसरून जा. पूर्ण शरणागती पत्करा. तेव्हा समर्थ सुद्धा आपल्या श्रद्धेवर प्रसन्न होतात आणि आशीर्वादाने आपले जीवन समृद्ध करून टाकतात. समर्थ म्हणतात की माणसाने कधीही मृत्यूची इच्छा धरू नये. जोपर्यंत श्वास चालू आहे तोपर्यंत सत्कर्म करण्याची संधी असते आणि हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आपण समाजात, आपल्या कुटुंबात मिळून मिसळून राहिलं पाहिजे, धर्मकार्यात सहभागी झालं पाहिजे. पारायण, जप, नामस्मरण करा, उपासना करा, यात वाईट काहीच नाही, उलट याने आपलं चांगलंच होईल. आपल्या आजूबाजूला बघितल्यावर आपल्याला दिसून येतं की कुत्रा, मांजर, गाय हे सगळे प्राणी हे सगळे फक्त जगण्यासाठी जगतात. त्यांना ना चांगलं समजतं ना वाईट समजतं, त्यांना ना पुण्य समजतं ना पाप समजतं. पण आपल्याला मनुष्य जन्म लाभला आहे, पण आपल्याला मनुष्याचा जन्म लाभलेला आहे. आपल्यात इतरांच्या भावना समजून घेण्याची, चांगलं वाईट ओळखण्याची बुद्धी परमेश्वराने आपल्याला दिलेली आहे आणि हीच आपली खरी संपत्ती आहे. मित्रांनो, राग करायच्या गोष्टी खूप आहेत, पण तेवढंच मन आपण देवधर्माच्या कामात लावलं तर आयुष्याचा प्रवास नक्कीच सुखाचा होईल. भगवंताने आपल्याला ही मानव जन्मांची संधी दिलेली आहे, ती प्रारब्ध शुद्ध करून आत्मकल्याण करण्यासाठीच आहे. आपण ती वाया घालवू नये. प्राणी जसा आयुष्य घालवतो, जसा वेळ न घालवता आपला प्रत्येक क्षण आपण भक्तीमध्ये, सेवा आणि नामस्मरणात घालवला पाहिजे. जितका वेळ आपण समर्थांना समर्पित करू तितकं हे जीवन पवित्र होत जाईल आणि आत्मकल्याण नक्की साधता येईल.
मित्रांनो, आपल्या जीवनात जास्तीत जास्त सात्विकता जर आपण स्वीकारली तर आध्यात्मिक प्रगतीसह दैनंदिन आयुष्यात सुद्धा आपल्याला यश प्राप्त होईल. सात्विक विचार, मधुर बोलणे, शुद्ध आहार, चांगल्या लोकांची संगत या गोष्टींना मंत्रतंत्र कर्मकांडापेक्षा जास्त महत्त्व द्यावे. या सात्विक आचरणामुळेच खरी भक्ती फुलत असते आणि आपल्या जीवनामध्ये समाधान आपल्याला मिळत असते. मित्रांनो, अध्यात्म आणि प्रेम हे नेहमी जागृत मनाने करावे. डोळे मिटून चुकीच्या गुरूंकडे जाऊन किंवा आंधळेपणाने भक्ती केली तर त्याच्या शेवटी निराशाच आपल्या पदरी पडणार आहे. तसेच चुकीच्या व्यक्तीवर प्रेम केल्यास आपली फसवणूक नक्कीच होणार आहे आणि दोन्ही वेळा माणसाला पश्चातापच करावा लागेल. म्हणून आधी विवेक बुद्धी जागृत ठेवा आणि मगच योग्य निर्णय घ्या. मित्रांनो, माणसं मोहात इतकी अडकतात की जे डोळ्याला चटकन दिसतं ते मिळवण्याच्या नादात ते खरे श्रेष्ठ काहीतरी गमावून बसतात. मग ती वस्तू असो किंवा नातं असो, आणि मग नंतर पश्चातापाशिवाय हातामध्ये काहीच राहत नाही. शेवटी अशा चुका टाळण्यासाठी समर्थांच्या मार्गावर ठामपणे चालावे. मित्रांनो, भक्तीमध्ये आपल्याला अडथळे येणारच. लोक आपल्याला टोमणे मारणार, चुकीच्या गोष्टी बोलणार, आपले मनोबल कमी करण्याचा प्रयत्न करणार. अशी लोक आपल्याला भेटतीलच, पण त्यांना दुर्लक्ष करून आपण भक्ती मार्गात यायचं आहे. आपल्याला अध्यात्माचा मार्ग स्वीकारायचा आहे. एक लक्षात ठेवा, समर्थ आपली परीक्षा घेत असतात आणि आपण कुणासाठी नाही तर आपण समर्थांसाठी सेवा करतो. म्हणूनच समर्थांचे दररोज नामस्मरण करा. मित्रांनो, सौंदर्य कितीही असले तरी चांगला स्वभावच माणसाचं मूल्य वाढवत असतो आणि या उलट जरी चांगला स्वभाव नसला आणि केवळ सौंदर्य आणि पैसा उपयोगी पडत नसतो. कारण सौंदर्य हे फक्त क्षणिक आहे, ते एक दिवस नक्कीच नष्ट होईल. कारण द्राक्षेचा मनुका कधी ना कधी होतच असतो, तसंच आपलंही आहे. पण उत्तम स्वभाव मात्र आयुष्यभर आपल्याला नेहमी साथ देत असतो. म्हणून कोणतंही नातं जोडताना माणसाचा स्वभाव सर्वप्रथम बघितला पाहिजे आणि नंतरच त्याचे सौंदर्य बघितलं पाहिजे. मित्रांनो, रस्त्याने जाताना, प्रवास करताना, कोणाच्याही घरी गेल्यावर, मोबाईलवर, टीव्हीवर किंवा गाड्यांवर आपल्याला अनेकदा समर्थांचे नाव दिसते. त्यांचं नाव किंवा त्यांची अभयवचने आपल्याला नेहमी दिसत असतात. जसे की जय सद्गुरू, जय जय रघुवीर समर्थ, ही वेळ देखील निघून जाईल, असे छोटे छोटे वाक्य आपल्याला अनेकदा आपल्या डोळ्यांना दिसतात. तर अशा माध्यमातून समर्थच आपल्याला नामस्मरणाची आठवण करून देत असतात की तू नेहमी स्मरणात राहा, नामस्मरणात तू रममाण राहा, तुझं कल्याण यामध्ये निश्चितच आहे.
मित्रांनो, समर्थ आपल्या सोबत आहेत यामध्ये कधी शंका घेऊ नका. या सृष्टीतला सर्वात सुंदर आणि विश्वासार्ह आश्रय म्हणजेच एकच ठिकाण आहे आणि ते ठिकाण म्हणजेच श्री सद्गुरू आहेत. मित्रांनो, ज्यांच्या मनात श्रद्धा आहे त्याला प्रत्येक कणाकणात देवाचं अस्तित्व जाणवतं आणि ते अनुभवता देखील येतं. पण तो अनुभव आपल्याला स्वतःलाच घ्यावा लागतो. श्रद्धा म्हणजेच आंधळा विश्वास नव्हे, तर ती आपल्या मनाची नितांत गरज आहे. कधी कधी लोक आपल्या मनासारखं वागत नाहीत म्हणून आपल्याला बदनाम करतात, आपलं चारित्र्यही खराब करतात. पण लक्षात ठेवा, समर्थांच्या मनासारखं वागून बघा, ते आपलं जीवन सुंदर करून टाकतात. या दुनियेत आणि समर्थांमध्ये हाच मोठा फरक आहे. म्हणून विश्वास ठेवायचा तर कायम समर्थांवर ठेवा, ते कधीच आपल्याला धोका देणार नाहीत. मित्रांनो, हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय सद्गुरू टाईप करा. भक्तांनो, पुढची 5 मिनिटे तुमच्यासाठी फार महत्त्वाची आहेत. जर या 5 मिनिटात तुम्ही हा संदेश ऐकला आणि समजून घेतला तर पुढची 100 वर्षे सुखात नक्कीच जातील, यामध्ये शंका नाही. म्हणून मित्रांनो, जर तुम्ही खरंच समर्थांचे भक्त असाल तर या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. समर्थ म्हणतात, अरे माझ्या बाळा, किती काळ चिंतेच्या ओझ्यात तू अडकून राहशील. चिंता करणे थांबव. तुझ्या नशिबात जे काही आहे ते तुला नक्कीच मिळेल, पण जे तुझ्या नशिबात नाही ते तुझ्याकडे येऊन सुद्धा नंतर जाणार आहे. म्हणूनच अनावश्यक इच्छांची गर्दी मनात ठेवू नकोस. जे तुला मिळालं आहे ते तू प्रेमाने जप. विश्वास तुझ्या राशीवर नाही तर तुझ्या कर्मावर ठेव. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, राम आणि रावणांची राशी दोघांची पण राशी एकच होती, पण त्यांना फळ मात्र त्यांच्या कर्मानुसारच मिळालं आहे. मित्रांनो, लहान विचार मनात शंका वाढवतो आणि मोठा विचार मनाला समाधान देतो. ऐकायला शिकशील तर सहन करायला शिकशील, सहनशीलता आली की मग जगायला शिकशील. तू बरोबर असलास तर ते सिद्ध करण्याची कोणतीही घाई करू नकोस. फक्त बरोबर हा वेळ स्वतःच साक्ष देईल. या जगात आपले म्हणून इथे कोणीही नसते. प्रत्येकजण आपल्या स्वार्थासाठीच आपल्याशी जोडलेला असतो आणि हे कळेपर्यंत खरा देव, श्रद्धा आणि प्रेम मनात जागा घेत नाहीत. मित्रांनो, आयुष्यात वाईट दिवस आले, अडचणी आल्या की आपल्याला आठवते, हे देवाला दिसत नाही का? आणि तेव्हाच आपल्याला देव आठवतो. तो आपले दुःख का कमी करत नाही असं आपल्याला नेहमी वाटतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की परीक्षा चालू असताना शिक्षक शांतच बसत असतात. श्रीकृष्णांनाही आयुष्यात खूप गमवावे लागले. आधी आई-वडील दूर केले, नंद यशोदा मागे राहिले, राधाही मागे राहिली, गोकुळ मथुरा सगळे मागे पडले. तरीही श्रीकृष्ण दुःखाचे नाही तर आनंदाचे प्रतीक आहेत. काय गमावले आणि काय राहिले याचा विचार आपण न करता आपण आनंदी कसं जगायचं हे श्रीकृष्णांनी आपल्याला शिकवलं आहे. म्हणूनच नेहमी हसत राहा आणि आनंदी राहा. मित्रांनो, दुःख देवापासून दूर गेलेलं नाही, मग आपण तर सामान्य मनुष्य आहोत, मग हे दुःख आपल्यापासून कसे काय सुटू शकते? दुःखाला किती जवळ ठेवायचं हे जर का आपल्याला समजलं की मग आपल्या आयुष्यात दुःखच राहत नाही. मित्रांनो, मन आंधळे असते, ते योग्य अयोग्य ठरवू शकत नाही. म्हणूनच मनाचं ऐकून महत्त्वाची कामे पुढे ढकलू नकोस. नेहमी मनापेक्षा बुद्धीने निर्णय घे, कारण हे आंधळे मनच तुला नेहमी थांबवून ठेवते. मित्रांनो, जेव्हा तुम्ही तुमच्या बुद्धीचा योग्य वापर करून महत्त्वाची कामं करायला सुरुवात करता तेव्हा तुमचं मन हळूहळू तुमचा सख्खा मित्र होऊन जातं. पण आजकाल आपल्या बऱ्याच जणांचं मन आपल्याच विरोधात उभं राहतं आणि आपल्याला आतूनच संपवत राहतं. मित्रांनो, तुम्हाला हे खरं वाटत असेल तर होय बरोबर आहे असं कमेंट करून नक्की सांगा आणि तुमची सहमती दर्शवा. मित्रांनो, हे कलियुग चालू आहे म्हणून कोणीतरी विनाकारण आपल्याशी नातं ठेवेल असा विचार मनातून काढून टाका. तुमच्याकडे काहीतरी असं ठेवा की ज्यासाठी लोक तुमच्याशी जोडले जातील. स्वतःला कधीही रिकामं ठेवू नका, कारण रिकाम्या गोष्टी लोक कचऱ्यामध्ये फेकत राहतात. जर देवाने तुमच्याकडून अशी एखादी गोष्ट दूर केली असेल जी गमावण्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल, तर तो नक्कीच त्याच्यापेक्षा मोठं काहीतरी तुम्हाला देणारच आहे ज्याची कल्पनाही तुम्ही कधी केली नसेल. म्हणून मोकळ्या मनाने श्वास घ्या, मनात उगीच गुदमरू नका. काही गोष्टी देवावर सोडा, प्रत्येक गोष्ट स्वतः सोडवायचा अट्टहास करू नका. लोक अनेक उपाय सांगतात, पण त्या मार्गावर चालायचे का हे ठरवताना स्वतःची अक्कल वापरा. जो मार्ग दाखवतो तो स्वतःच हरवला तर याचा आधी विचार करा. स्वतःला ताणतणावातून मुक्त करायचा एकच सोपा उपाय आहे. स्वतःला समर्थांशी जोडा आणि सर्व काही समर्थांवर सोपवा. समर्थांचं नामस्मरण करत आपली कामे करत राहा. मित्रांनो, देव तुमच्यासाठी तोच दरवाजा उघडणार आहे ज्या गोष्टीसाठी तुम्ही आतापर्यंत प्रार्थना करत आला आहात. लक्षात ठेवा, देव तुमच्या सोबत आहे, मग तुमच्या विरोधात कोण आहे याला काहीच अर्थ उरत नाही. नेहमी देवाच्या इच्छेमध्येच आनंद मानत जा, कारण तोच तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करणार आहे. शांत मनाने फक्त एवढंच म्हणा, हे देवा, माझं हृदय शुद्ध कर आणि मला स्थिर आत्मा दे, आणि मला स्थिर आत्मा दे. जय जय रघुवीर समर्थ. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.